आहे. तिथून आता समजा प्रशासन जर पाऊस जर होत नसेल, नाही असं म्हणलं तर कांदा म्हणा, उडीद म्हणा, मटकी म्हणा, ज्वारी म्हणा, किंवा ज्वारी काय नाही सोडा, आणि मका म्हणा, पिकं मग आली तुम्ही तुमचं प्रशासनाचं कुठलं तरी एखादा अधिकारी पाठवा आणि प्रत्यक्षात खरोखर आज आले का बघा.
फोन बंद करा.
शेतकऱ्यावर तुमचा जर विश्वास नसेल तर प्रत्यक्ष तलाठी असो, सर्कल असो किंवा तहसीलदारच्या माध्यमातून बघा. खरोखर शेतकऱ्याचं वाटोळ होत असेल, झालं असेल तर तुम्ही पर्याय काढा, नसेल तर ते विषय सोडून द्या.
आपल्या भागात जे खरीपाचा पूर्ण हंगाम फेल गेला आहे, जून पासून मे 12 मे पासून पाऊस चालू आहे. नंतर थोडी पावसानं उघडीक दिल्यानंतर खरीपाची पिकं म्हणजे मूळ पीक आहे कांदा, कांद्याच्या लागणी झाल्यानंतर जी पाऊस चालू झाला आणि ह्या वर्षी बी 2500-2600 रुपयाला 1 किलो बी होतं, एक एकराला 3 किलो बी लागतंय. ह्या पद्धतीनं एकरी आतापर्यंत 50-50 हजार रुपये खर्च कांद्याला झालाय. एवढं होऊन ही वाघोली मंडल जे आहे ते अजून म्हणते 65 मिलीमीटरच्या त्यांच्या क्रायटेरियामध्ये बसतच नाही. पण ढगफुटीचं असं वातावरण झालं की पर्जन्यमापक मशीन वाघोलीत आहे, पण पाऊस असा होत होता पुढारे बेगमपुरात ढगफुटी होत होती आणि इनकीत टिपका नसायचा, इनकीत ढगफुटी व्हायची, वाघोलीत टिपका नसायचा. मग अशामुळं काय व्हायला लागलं, पाऊस कमी अधिक प्रमाणात रात्र पाऊस व्हायला लागला. 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालाय, पण ती प्रशासनाला दिसे नाही. आणि एक हे अधिकारी आतापर्यंत इथं आला नाही. नालं वगैरे तिकडे ती ह्या मधल्या मिरी रस्त्याला अक्षरशः नळ्या सुद्धा जागेवर राहिल्या नाही, त्या रस्ते बिस्त सगळं उचकून गेले. ही वड्याचं पुलाची पलीकडची बाजू अर्धी खचली आहे, तिथनं लोक जाते ते येते, ते अधिकारी सुद्धा गेलेले आलेले असले कुणीही बघितलं नाही, दखलच घेतली नाही इकडे अजिबात. तर प्रशासनानं इथं लक्ष दिलं पाहिजे. ह्यासाठी आमदार साहेबांनी 100% ताकदीनं अतिशय भयानक नुकसान झाले लोकांचं, शेतकऱ्यांचं, काय ना काय मिळालं पाहिजे नुकसानीचं.
आता यावून बघा दादा, देव आहे तेराला नुसत्या मस्तकावर आहे मी समजायच्या.
ही परिस्थिती बघून ती जर बघितली
ही दाखवली आपल्याला जाता येते म्हणून इकडे नेलंय, तिकडे जाता येत नाही, तिकडे कसं
अजून जायला परिस्थिती नाही ना, कुठे घुसायला चान्स नाही. कांदा फिंदा पाक वाटोळ झाला.
दादा, माझं एक म्हणणं आहे,
प्रत्यक्षात बघायला यावं मग माहिती पडेल.
ते मॅडम जी म्हणते ना 45 मिलीमीटर पाऊस झाला, त्यांना आणून परकस त्या दावा, अशी माझी सुद्धा अपेक्षा आहे. त्यांनी कुठं पाणीच केले नाही, येणं नाही, जाणं नाही.
सावट आहे पूर्णपणे. सध्याच सोलापूरचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष समवेत आहेत, तालुक्याचे आमदार समवेत आहेत. हे प्रामुख्यानं नेते मंडळी इथं पाहणी करायला आले असताना शासनाचा माणूस का नाही सोबत? तुमचा सर्कल असेल, तलाठी असेल, भाऊसाहेब असेल किंवा कोण असेल, विधिमंडळाचा एक इथं सदस्य आहे, त्याच्याबरोबर सरकारी माणूस इथं पाहिजे पाहणी करण्यासाठी. त्यांना सुद्धा प्रत्यक्षदर्शी कळालं असतं. इथं शेतकऱ्याचा एक सुद्धा शेतकरी असं नाही की त्याचा कांदा फेल गेला नाही, त्याची मका फेल गेली नाही, त्याचं फ्लावर, कोबी, त्याचा टमाटा, असं प्रत्येक शेतकऱ्याचं प्रत्येक सरसकट फेल गेले ते. आणि जी ऊस हिरवा दिसतंय त्याचं मोडून बघा, त्याच्या आतली मुळे पूर्ण जळालेली आहे, आतल्या खाल्ल्या पाजराने.
पंचनामे होत नाही.
हे कसं काय? मग दादांनी सांगितलं नाही, सरसकट पंचनामे करा असे ॲडिशनल कलेक्टर प्रांत आणि तहसीलदारला सांगितलं. त्याच्यानंतर दादा गेले, पंचनामे चालू झाले, आपली 4 मंडळं वगळली. तर दादांच्या ही बाब निदर्शनास आणून देण्यासाठी इथं मंगळवारी सकाळी 8 वाजता मुंबईला सह्याद्री अतिथीगृहात मला आणि दादांना भेटीची वेळ दिली. आपण आपली लेखी मागणी दादांकडे करतोय. दादा, तुम्ही दौऱ्यावर सांगितलं होतं की सरसकट पंचनामा, आमच्या इथं 5 मंडळाचा पंचनामा होतो आणि 4 मंडळाचा पंचनामा होत नाही. तर या संदर्भामध्ये आपण शासन आदेश काढा आणि जिल्हा सोलापूरच्या कलेक्टरला त्या पद्धतीने कळवा, जेणेकरून राहिलेले 4 मंडळं त्याच्यामध्ये समाविष्ट होतील आणि प्रत्येकाला नुकसान भरपाई होईल. ही मागणी करण्यासाठी आम्ही आता निघालो.
शेतकऱ्यांच्या समोर सांगतो की वाघोलीच्या सर्कल मॅडमला आम्ही आमदार साहेब तुम्हाला विचारून फोन केला किंवा आम्ही केला, त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश नाही. मग अजितदादा दौऱ्यावर आले, फडणवीस साहेब आले, एकनाथ शिंदे साहेब आले, सगळ्यांनी म्हणजे जे राज्य चालवतात त्या लोकांनी सांगितलं की सरसकट पंचनामे करा. मग अधिकाऱ्यांना अजून आदेश पाहिजे कोणाचा हीच आम्हाला समजलं नाही. सगळ्या शेतकऱ्यांचा रोष आहे. आणि इतर भागातले आमदार ज्यावेळेस आपल्या सोशल मीडियावर टाकतात आमच्या तालुक्याला ऑगस्ट महिन्यातले 50 कोटी मिळाले, जुलै महिन्यातले मिळाले, मग सामान्य शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे की आपल्या तालुक्यातल्या नेत्यांचा काय विषय झाला आहे नेमकं, म्हणजे आपल्या तालुक्याला पैसे काय मिळत नाहीत. हा एक आहे. एनके गावामध्ये राहती घरं 3 ते 4 लोकांची पडलेली होती, अजून अधिकारी पंचनामा करायला नाही. मग पावसामुळे ती घरं पडली ती आम्ही फोटो टाकले त्यांना व्हॉट्सअपला, तरी इथं पोचायला तयार नाही ती. आणि या गावातला
ग्रामसेवक आहे का इथं?
आहे ती पुढे समोर या.
या गावाला या या एनके गावाला जोडणारे 6 ते 7 रस्ता आहेत वाड्या वस्तीवरून गावात येणाऱ्या लोकांचं. मेन प्रमुख आपण डांबरी मंजूर करतोय ती रस्ता होते, पण वस्तीवर माणूसच गावात नाही आला, त्याच्या घराकडे जर चारचाकी जाणार नसली
यांची जे 3-4 घरं राहिले त्याचा पंचनामा का नाही
तर त्याचा उपयोग नाही. ग्रामीण भागात दादा
कधी कधी करणार?
थांबा शुभम.
कधी करणार?
एवढे दिवस का लागले करायला?
यादी घेतलेलं फक्त आपण आता
आधी जाऊ दे हो, 15 दिवस झोपा काढत होता काय? पंचनामे का नाही केले मग? हा, माझ्याशी बोला, मी बोलतो तुमच्याशी.
पुढे पुढे
समोर या.
पंचनामा का नाही केले 3-4 घराची?
यादी त्यांनी दिलेली आता ते आम्ही जाणार आहोत.
कधी दिली यादी?
व्हॉट्सअपला पाठवले,
कधी कधी पाठवली?
कालच पाठवले
रात्री काल पाठवले.
आणि आमदार साहेब
मी गेलो इथून की त्यांचे सगळे पंचनामे करायचे.
नाही होतेच सर, त्यांच्या समेत आम्ही करतो सर.
दादा, ह्या गावाला जोडणारे 6 प्रमुख रस्ते आहेत वाड्या वस्तीवरच्या शेतकऱ्यांचं.
त्या एकाही रस्त्यावरून शेतकरी गावात येऊ शकत नाही गाडीवरती. आज 1.5-1.5, 2-2, 3-3 किलोमीटर खांद्यावर सुद्धा आणावं लागतंय. शेतकऱ्यांनी स्वखर्चाने एक रस्ता बनवायला चालू आहे सध्या. आता पावसामुळे काम थांबलंय सध्या. 10-10, 8-8 हजार रुपये एका एका शेतकऱ्यांनी काढले. तर खुरपाला जाणाऱ्या महिला आहेत, त्यांनी पैसे दिले. ही व्यथा आहे. तुमच्या 5 वर्षाच्या कार्यकाळात ह्या 6 रस्त्याला प्रतिवर्ष 25 लाख रुपये ते 30 लाख रुपयाचा निधी द्या. फक्त 5 वर्षात इतका निधी द्या. ही शेतकरी तुमच्या मागे ताकदीने उभारतील. यांनी ज्या पद्धतीने तुम्हाला विधानसभेत पाठवलंय त्याचा रिझल्ट यांना ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना वाड्या वस्तीच्या रस्त्यांना होणं महत्वाचं आहे. आज एकही शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत वाहन जात नाही. तुम्हाला त्या तिकडे नेलतं याचा अर्थ ती रस्ताच दाखवायचा होतो प्रमुख कारण.
त्यावेळी दादांना ही गोष्ट मी निदर्शनाला आणून दिली होती की दादा, 5 मंडळामध्ये पंचनामा होता, 4 मंडळामध्ये पंचनामा होत नाही, तर तुम्ही प्रशासनाला आदेश द्या. तुम्ही गेले की पुन्हा हे वेड्यात काढतात आम्हाला.
तसं.
त्यावेळी ॲडिशनल कलेक्टर प्रांत आणि तहसीलदारला कडक भाषेत दादांनी सूचना केली, सरसकट पंचनामे करा. त्यानंतर ना तीच परिस्थिती झाली की दादा गेले की ह्याने ह्यांचा कित्ता चालवला. आता आम्ही कलेक्टरला मगा बोललो, कलेक्टर म्हणजे माझ्या आमच्या अडचण काय नाही, त्यांना सांगितली अशी अशी परिस्थिती आहे, अशी अशी गावं आहेत आणि हे गावं हे आपल्याला डिक्लेअर करावी लागतील. ते म्हणाले की अजितदादांना तुम्ही भेटा आणि दादांकडून शासन आदेश काढा, म्हणजे माझी काय अडचण नाही. आता कलेक्टर बी सकारात्मक झालेले आहेत, फक्त आता दादांनी शासन स्तरावरनं एकदा आदेश काढले तर आपली 4 मंडळं घेतली. आणि दादांना माहिती आहे की दादा दौऱ्यावर आल्यानंतर ना दादांनी आदेश दिले, त्यासाठीच आम्ही निघालो आता उद्या मुंबईला.
काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी मिळाली तर शेतकरी जागेवर तर थांबेल, नाही तर उद्ध्वस्त होऊन जाईल शेतकरी.
फुल नाही, फुलाची पाकळी नाही, 9च्या 9 मंडळात समान मंडळ तुम्ही लेखा की 5 मंडळाच्या वरती पाऊस पडला आणि 4 मंडळाच्या वरती पाऊस पडला नाही, याचा अर्थ असा होतो.
हम्म.
हा, हीच गोष्ट आम्ही दादांना सांगणार आहे की दादा 5 मंडळावर पाऊस पडत होता 4 महिने, राहिलेल्या 4 मंडळावर पाऊसच नव्हता का? असा शासनाचा निकष आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे तुम्ही कलेक्टरला शासन आदेश काढा आणि ही 4 मंडळं त्याच्यामध्ये समाविष्ट करा. तालुक्याचा आमदार म्हणून माझी ही मागणी असेल आणि मला पूर्ण खात्री आहे की दादाला आपल्या जिल्ह्याची पूर्ण बारीक सारीक गोष्टी माहिती आहेत की दादा निश्चितपणानं आपल्या 4 मंडळाचा समावेश करतील शासनाला.